मित्रांनो नमस्कार. या घडीची सगळ्यात महत्त्वाची बातमी बातमी आहे नारायण राणे आणि त्यांचे पुत्र निलेश राणे यांच्या संदर्भामध्ये. काय आहे बातमी सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सविस्तर वृत्त असं की नारायण राणे आणि त्यांचे पुत्र यांना दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये लागू शकतो सगळ्यात मोठा दणका. भारतीय जनता पक्षाकडून यावेळेस रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून निलेश राणे यांच्याऐवजी रवींद्र चव्हाण यांना लोकसभेचं तिकीट देण्याची जवळपास फायनल चर्चा झाल्याचं बोललं जात आहे. तसंच कोकणामध्ये नारायण राणे यांना राज्यसभेवर पाठवून ठाकरेंचा गड खिळखिळा करण्याचं त्या ठिकाणी त्यांना जबाबदारी दिली होती. मात्र वेगवेगळ्या सर्वेंचा आधार घेतला तर कोकणामध्ये एवढं बंड होऊन सुद्धा ठाकरेंना मोठं यश मिळण्याची त्या ठिकाणी शाश्वती दिसतीये आणि त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये फक्त नितेश राणे यांना विधानसभेची उमेदवारी वगळता नारायण राणे यांचं मंत्रिपद आणि निलेश राणे यांचं रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचं तिकीट कापलं जाण्याची जोरदार चर्चा आहे. आणि त्यामुळं आपण पाहिलं तर नारायण राणे हे ठाकरे यांना आव्हान देण्यामध्ये तितकेसे यश त्यांना मिळत नसल्याची कुजबूज सुरू झाली आहे आणि त्यामुळंच आता भाजपकडून रवींद्र चव्हाण यांना लोकसभेच्या मैदानामध्ये उतरवण्याचं बोललं जातं आहे आणि त्यामुळं हा राणे पिता पुत्रासाठी मोठा झटका मानला जातोय.